मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रश्न सोडवत असताना आपण कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजेत. विशेष करून जर मराठीचं GRAMMARचं शिक्षण आपण सोडवत असताना आपण कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे प्रश्न समजून आपण चांगल्या प्रकारचं योग्य उत्तर आपण निवडू शकाल. त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. प्रश्न सोडत असताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, खास करून मराठी GRAMMARविषयी, तर त्यासंबंधीचा हा व्हिडिओ आहे. आपण जाणून घेऊया नेमकं आपल्याला याच्यामध्ये काय माहिती होणार आहे. तर प्रश्न सोडवताना खालील गोष्टीकडे आपण विशेष लक्ष देण्याची गरज आहे. ते म्हणजे जर आपण बघू शकता की प्रश्न सोडवताना प्रश्नातील कीवर्ड्सकडे आपण लक्ष द्यावं. त्याला पेनने आपण गोल करा किंवा पर्याय कट पद्धतीने इतर तीन पर्याय कट करून बरोबर उत्तराकडे जा. जसं की पूर्ण पराभव करणे या अर्थाचा खालीलपैकी कोणता वाक्यप्रचार नाही. तर मित्रांनो, आपण बघू शकता प्रश्न हा एकदम निगेटिव्ह विचारलेला आहे की वाक्यप्रचार नाही, नाही म्हटल्यामुळे आपण प्रश्न नीट वाचायचा आहे आणि नाहीला आपण गोल करायचा आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला पूर्ण पराभव करणाऱ्या अर्थाचा खालीलपैकी कोणता वाक्यप्रचार नाही हे आपल्याला लगेच लक्षात राहील. त्याच्यानंतर मग आपण पर्यायापैकी धूळ चारणे नाही, मात करणे हा नाही, तर नामोहरण करणे हा सुद्धा त्याचा वाक्यप्रचार नाही. तर याचं उत्तर आहे हातपाय गाळणे. तर अशा प्रकारे आपण लक्ष ठेवायचं आहे. जर आपण या मार्गाने नाही गेलो तर प्रश्न चुकतो, कारण त्यापैकी प्रत्येक विद्यार्थी सहसा समानार्थी वाक्यप्रचार समजून पर्याय क्रमांक 1 किंवा 4 हे टिक करतो आणि प्रश्नाचे उत्तर चुकतो. तर घाई गडबड न करता आपण पूर्ण प्रश्न वाचून घ्यायचा आहे. प्रश्न आपल्याला नेमका कशा प्रकारे विचारलेला आहे याकडे आपण विशेष लक्ष द्यायचे आहे. तर इथे आपल्याला नाही म्हणून विचारलं होतं, म्हणून पूर्ण पराभव करणे या वाक्यप्रचाराचा आपण समानार्थी शब्द नाही लिहायचा आहे, तर विरुद्धार्थी लिहायचा आहे. त्यामुळे नाहीला कट करायचं आहे आणि अशा प्रकारे आपण या ट्रिकचा फायदा घ्यायचा आहे. प्रश्न वाचताना जर लक्षपूर्वक न वाचल्यास प्रश्न चुकतो. जर उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पुढे दिलेल्या वर्णातील कंठस्वर ओळखा. तर आपल्याला इथे स्वर हे विचारलेलं आहे, मग कंठस्वर ओळखायचा आहे वर्णातील. तर क हे नाही, ह नाही, ख नाही, तर अ हे पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 मधला अ हे बरोबर आहे. जर आपण प्रश्न पूर्ण न वाचल्यास कंठ वर्ण समजून पर्याय 1 गडबडीत टिक करतो आणि त्यामुळे प्रश्न चुकतो. त्यासाठी प्रश्न पूर्ण वाचून त्यातील कीवर्डला गोल करणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला इथे स्वर विचारलेलं होतं, त्यामुळे आपण स्वर लिहायचा आहे, ना की आपण तेथे वर्ण लिहायचा आहे. आता जे या प्रश्नातलं कीवर्ड आहे स्वर, तर या प्रश्नातलं कीवर्ड होतं नाही. त्याचबरोबर प्रश्न संधीवरील प्रश्न सोडवताना त्यातील प्राथमिक गोष्टीकडे आपण लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर व्यंजन संधी विचारल्यास हलंत पाहिजे, स्वरसंधी हलंत नसते व विसर्ग संधीत सहसा विसर्ग असतो. यावरून पर्याय कट पद्धतीने आपण प्रश्न सोडवायचे असतात. मराठीवरील प्रश्न सोडवताना कोणत्या प्रश्नाचे उत्तर येत नसेल तर लॉजिक लावून ते प्रश्न सोडवायचे असतात. कोणताच प्रश्न न सोडवता आपण ठेवायचा नाही. परीक्षेमध्ये याची आपण काळजी घ्यायची आहे. आता सध्या विधानावर आधारित प्रश्न येत आहेत, ते कसे सोडवले पाहिजेत आपणास प्रश्न सोडवल्यानंतर लक्षात येत असते. तर एखाद्या घटकातील कोणत्या भागाकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे हे प्रश्नसुद्धा आपण प्रश्न सांगतात. प्रश्न जास्तीत जास्त सोडवल्यास स्वतःलाच चुका कळतात व परीक्षेत होणारे चुका आपल्याला टाळता येतात. एखादा घटक वाचून झाल्यावर लगेच त्या घटकावरील प्रश्न आपण सोडून पाहायचे असतात. तर मित्रांनो, मराठी ग्रामरविषयी बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते सुद्धा आपण रेफर करा. शब्द संग्रहावरील प्रश्न सोडवताना तुम्हाला लक्षात येईल की काही महत्त्वाचे शब्द पुन्हा पुन्हा हे विचारले जातात. जसं की समानार्थी शब्दामध्ये सिंह, सूर्य, चंद्र, पाणी, अंबर, मेघ, अली, अनल, अमृत, कमळ, स्त्री, पृथ्वी हे समानार्थी शब्द नेहमी नेहमी विचारले जातात. त्यामुळे हे शब्द आपण पाठ करून टाकायचे आहेत. तर विरुद्धार्थी शब्दामध्ये अनुज, माजी, कृतज्ञ, विधायक, आगंतुक हे प्रश्न बऱ्याचशा वेळेस विधानार्थी शब्द म्हणून विचारले जातात. अशाप्रमाणे म्हणी, वाक्यप्रचार, शब्दसमूहाबद्दल एक वाक्य, अनेकार्थी वाक्य यासारखे वाक्य, तर बोधक वाक्यसुद्धा विचारले जातात. म्हणून शब्दसंग्रहासाठी आतापर्यंत आलेले आयोगाचे प्रश्न आणि एखाद्या संदर्भ पुस्तक केल्यास बऱ्यापैकी आपले प्रश्न हे सुटू शकतात. मित्रांनो, यासाठी ज्या काही वेगवेगळ्या MPSCच्या विभागातर्फे ज्या प्रश्नपत्रिका, प्रश्न किंवा परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले निवडक प्रश्न यावरसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो सुद्धा आपण व्हिडिओ रेफर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला या मराठी ग्रामरचे जास्तीत जास्त प्रश्न सहज आपल्याला सोडवणे शक्य होईल. वरील बाबीकडे आपण लक्ष दिल्यास व चुका टाळल्यास अपेक्षित मार्क आपल्याला मिळणे सोपं होते. तर मित्रांनो, अतिशय साध्या पद्धतीने आपण चांगल्या प्रकारे मराठीमध्ये चांगला स्कोअर घेऊ शकता, मराठी ग्रामरमध्ये चांगल्या प्रकारे आपण मार्क मिळवू शकता. परंतु हे मार्क मिळवण्यासाठी आपण या साध्या साध्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला यामधून चांगल्या प्रकारचे मार्क मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार.